जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण एखाद्या व्यक्तीला जर इंस्टाग्रामवरती ब्लॉक केलं तर त्या व्यक्तीला ब्लॉक करून कसं काढायचं हे जर तुम्हाला माहीत नाही, ते जे तुमचा भाऊ आज पूर्णपणे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ जराही स्किप न करता बघायचा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे समजेल आणि तुम्ही त्या व्यक्तीला पूर्णपणे जे अनब्लॉक करू शकाल. तर चला मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओत जराही न वेळ आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण जे तुम्हाला सांगितलेलं की आपण एखाद्या इंस्टाग्राम व्यक्तीला आपण ब्लॉक केलं आहे तर त्या व्यक्तीला ब्लॉक कसं अनब्लॉक कसं करायचं हे जे तुम्हाला मी आता पूर्णपणे स्टेप बाय स्टेप सांगणार, तुम्ही जराही स्किप न करता बघायचं आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे समजेल. तर पहिल्यांदा जे तुम्ही इंस्टाग्राम जे पहिल्यांदा ओपन करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा जे माझं इंस्टाग्राम जे तो ओपन करून घेतो. तुम्ही पण जे मित्रांनो इंस्टाग्राम ओपन करून घ्यायचं आहे. इंस्टाग्राम ओपन केलं तिथे तुम्हाला सिम्पली जे तुमचं जे इथं मेन जे तुम्हाला ऑप्शन जे तुम्ही इथे बघू शकता. आता जर तुमचं इन्स्टा एखाद्या व्यक्तीला जर ब्लॉक करून तुम्हाला काढायचं म्हणलं तर जे पहिल्यांदा तुम्ही काय करून घ्यायचं आहे, तुमचं जे अकाउंटचं जे मेन ऑप्शन आहे सिम्पली त्या अकाउंट प्रोफाईलवर तुम्हाला सिम्पली खाली कोपऱ्यात क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक करून घेतो. इथे क्लिक केल्यानंतर थोडंसं रिफ्रेश करून घ्यायचं. रिफ्रेश केल्यानंतर जे वर जे तुम्हाला तीन डॉट जे तीन रेषे जर तुम्ही वर बघायला सिम्पली त्या तीन रेषेवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथून जे मी ते क्लिक करून घेतो. इथे क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला मित्रांनो शोधून घ्यायचे ब्लॉकड म्हणजे मित्रांनो लिहिलेलं आहे, तुम्हाला मी दाखवतो असं जे ब्लॉकड म्हणजे मित्रांनो लिहिलेलं आहे ते तुम्हाला शोधून घ्यायचं आहे. नाहीतर इथून तुम्ही सर्च पण करू शकताय. तर शोधून का सर्च करण्यापेक्षा मी त्यात खाली शोधून घेतो. आता इथं बघू शकताय मित्रांनो, जे इथं आलेलं आहे आपलं ब्लॉकड म्हणजे मित्रांनो आहे हे इथं शोधून घेतलेलं आहे. सिम्पली याच्यावरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जर तुम्ही सर्च करून वरती तुम्हाला सर्चमध्ये मित्रांनो हेच दिसणार आहे. याच्यावर तुम्हाला सिम्पली इथे क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं वर मित्रांनो बघू शकताय तुम्ही हे जे दोन आयडीवर मी आता सध्याला त्यांना ब्लॉक केलेला आहे की तुम्हाला दाखवण्यासाठी अशा प्रकारचे तुम्हाला त्यांना ब्लॉक करून मी ठेवलेला आहे. जे तुम्ही आता एखाद्या व्यक्तीला तुम्ही ब्लॉक केलेलं असतं ती जे व्यक्ती मित्रांनो तुम्हाला इथं दिसणार आहे, जे तुमच्या त्या व्यक्तीचं नाव, I D आणि जे काय असते तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. आता याला अनब्लॉक कसं करायचं तुम्हाला मी आता सांगतो. सिम्पली या अकाउंटवरती मित्रांनो तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं. सिम्पली याच्यावरती मी आता क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं वर बघू शकता, इथं बघू शकता याच्यावरती आपल्याला क्लिक केल्यानंतर जे तुम्ही इथं वर बघू शकता इथं आता आपण या व्यक्तीला ब्लॉक केले म्हणजे आता फक्त आपल्याला पोस्ट दिसते, फॉलोअर्स झिरो दिसते आणि फॉलोइंग पण मित्रांनो झिरो दिसते. या व्यक्तीला आपल्याला अनब्लॉक करायचं आहे. तर कसं करायचं आहे तुम्हाला आता सांगतो. जर तुम्ही मित्रांनो चॅनलचं चॅनल सबस्क्राईब मित्रांनो नक्की करा, कारण की तुम्हाला पूर्णपणे मी डिटेलमध्ये सांगत आहे. म्हणजे मित्रांनो आपण या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब पण मित्रांनो नक्कीच करा. तर इथून जे तुम्हाला अनब्लॉक करायचं आहे सिम्पली इथं तीन डॉटवरती मित्रांनो तुम्हाला इथं क्लिक वरती क्लिक करून घ्यायचं आहे. वर कोपऱ्यात बघू शकता वर तीन डॉट आहे, सिम्पली तीन डॉटवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे.
इथून जे येते इथं तर मित्रांनो आता आपल्याला जे अनब्लॉकचं मित्रांनो इथं ऑप्शन दिसत नाही, तर बघू शकता इथं सिम्पली इथं ब्लॉकचं एकच मित्रांनो इथं ऑप्शन आहे. इथून जे बॅक यायचं आहे आपल्याला, इथून जे बॅक बॅक आलं तर बॅक आल्यानंतर इथं वर तुम्ही बघू शकता इथं इथं वर जे आपलं अनब्लॉकचं मित्रांनो इथं ऑप्शन आहे, सिम्पली इथे अनब्लॉकवरती मित्रांनो आपल्याला क्लिक करून घ्यायचं. सिम्पली अनब्लॉकवरती मित्रांनो क्लिक केलेलं आहे. अनब्लॉकवरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता इथं आपल्याला आलेलं आहे अनब्लॉक मित्रांनो ऑप्शन. सिम्पली अनब्लॉकवरती मित्रांनो आपल्याला क्लिक करायचं आहे. अनब्लॉक मित्रांनो होत आहे, बघू शकता इथं. आता बघू शकता मित्रांनो आपण त्या व्यक्तीला आता अनब्लॉक केलेला आहे, म्हणजे त्या व्यक्तीचा आपल्याला पूर्णपणे मित्रांनो आता I डीवर सर्व काही दिसते. ज्या व्यक्तीने जर आपल्याला मेसेज वगैरे केला तर त्या मित्रांनो व्यक्तीचा आपल्याला मेसेज पण मित्रांनो दिसणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे आपण एखाद्या व्यक्तीला ब्लॉक केलं तर एखाद्या व्यक्तीला अशा प्रकारे आपण अनब्लॉक करू शकतोय. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ समजला की नाही ते मला खाली कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर मित्रांनो ते मला कमेंटमध्ये मित्रांनो सांगा. जर तुम्ही चॅनल चॅनल सबस्क्राईब पण मित्रांनो करा. तर चला मित्रांनो तुम्ही कोणत्या व्यक्तीला अनब्लॉक केलं ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.